श्रमिक पत्रकार संघाच्यावतीने वर्धा येथे कार्यशाळेचे आयोजन. वर्धा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ पत्रकार प्रमोद काळबांडे, डॉक्टर सचिन पावडे, वर्धा श्रमिक पत्रकार संघाचे सचिव डॉक्टर राजेंद्र मुंडे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत देशमुख, नाट्य सिने दिग्दर्शक हरीश हितापे, अविनाश काकडे, सुनील बुरांडे, वर्धा श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण धोपटे यांची प्रमुख उपस्थिती होती. इंटरनेटवर प्रादेशिक भाषांचे वलय आहे. 10पैकी 9 प्रादेशिक भाषा आघाडीवर आहेत. इतके या क्षेत्रात प्रादेशिक भाषांचे महत्त्व वाढले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचे साप्ताहिक काढले होते. ग्रामीण पत्रकारांच्या धैर्यशीलतेमुळेच पत्रकारिता जिवंत आहे. आपला अहंकार बाजूला ठेवून सामाजिक कार्यात भाग घ्यावा. समाजभाव हा महत्त्वाचा विषय आहे. सामाजिक व्यथा, अवतीभवतीच्या वेदना पत्रकारांनी लेखणीतून मांडाव्या. पत्रकारांनी विवेक जपण्याचं काम करावं. भाषणाचे व्याकरण चुकले तरी चालेल, मात्र माणसाचे आचरण चुकता कामा नये, असेही ते म्हणाले. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.